नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जाणून घेऊ गॉल ब्लॅडर स्टोनचं ऑपरेशन कोणत्या आजारांमध्ये शंभर टक्के केलंच पाहिजे. तर गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन हे खालील चार प्रकारच्या आजारांमध्ये शंभर टक्के केलंच पाहिजे. ऑपरेशन नाही केलं तर त्याचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. पहिली कंडिशन आहे परत परत गॉल ब्लॅडर स्टोनचं पेन होणे. तर आपण जाणून घेऊ की गॉल ब्लॅडर स्टोनचं पेन असतं कसं. गॉल ब्लॅडर स्टोनचं पेन हे जनरली पोटाच्या उजव्या भागात वरच्या साईडला होतं. हे पेन एकदा चालू झालं की ते अर्धा तास ते दोन ते चार तास पर्यंत पण राहू शकतं. हे पेन जनरली कंटिन्युअस टाईपचं असतं, बऱ्यापैकी मॉडरेट इंटेन्सिटीचं हे पेन असतं. कधी कधी हे दुखणं पाठीत पण मागे रेडिएट होत असतं. ह्या पेनसाठी बऱ्यापैकी औषधं म्हणजे टॅबलेट किंवा इंजेक्शन घ्यायलाच लागतं. कधी कधी उलटी पण होते. जर अशा पद्धतीचं पेन परत परत होत असेल आणि सोनोग्राफीवर गॉल ब्लॅडर स्टोन असतील तर अशा व्यक्तींनी सर्जरी केलीच पाहिजे, कारण ह्याचे कॉम्प्लिकेशन्स बऱ्यापैकी सिरियस असू शकतात. दुसरी कंडिशन आहे गॉल ब्लॅडर स्टोनमुळे गॉल ब्लॅडरला झालेलं इन्फेक्शन. ह्याला ॲक्यूट कोलेसिस्टायटिस असं म्हणतात. ह्याच्यामध्ये स्टोनमुळे गॉल ब्लॅडरच्या आतल्या लेअरला जखमा होतात, तिथे पस जमा होतो, पू जमा होतो आणि दुखत दुखतं तर असतंच, पण त्याच्यासोबत ताप, रक्ताच्या रिपोर्टमध्ये पांढऱ्या पेशी वाढलेल्या असतात, लिव्हरच्या ब्लड रिपोर्टमध्ये सूज आलेली असते आणि हे दुखणं कंटिन्युअस टाईपचं असतं. जर अशी कंडिशन असेल ॲक्यूट कोलेसिस्टायटिस तर अशा कंडिशनमध्ये ही सर्जरी केलीच पाहिजे, नाहीतर हे पस नंतर सेप्सिसमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतं. तिसरी कंडिशन, गॉल ब्लॅडर स्टोनमुळे जर पॅनक्रियाटायटिस हा आजार झाला तर. गॉल ब्लॅडर स्टोन पॅनक्रियाटायटिस कसा करतो ह्याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, त्याची लिंक खाली शेअर करतो. तर गॉल ब्लॅडर स्टोनमुळे जर पॅनक्रियाटायटिस नावाचा आजार झाला, पॅनक्रियाटायटिस ज्याला आपण मराठीमध्ये स्वादुपिंड पण म्हणतो, तो पोटाच्या मध्यभागी वरच्या बाजूला असतो. जर स्वादुपिंडाला सूज आली तर तीस टक्के पेशंट्स हे आयसीयू मध्ये जात असतात, दहा टक्के बऱ्यापैकी क्रिटिकल होतात. तर स्वादुपिंडाला सूज आली, ती रिकव्हरी झाल्यानंतर ऑपरेशन जरूर केलं पाहिजे, नाहीतर ही कंडिशन परत होऊन पेशंट सिरियस होण्याची शक्यता असते. जर गॉल ब्लॅडरमध्ये स्टोनची साईज दोन सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल किंवा गॉल ब्लॅडरच्या नळीमध्ये, त्याला बाईल डक्ट म्हणतात, त्याच्यामध्ये जर स्टोन अडकला असेल तर आपल्याला गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन केलंच पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये कोलेंजायटिस नावाचा त्रास होत असतो. कोलेंजायटिस झाल्यामुळे सेप्सिसची रिस्क खूप वाढते. तर आपण जाणून घेतलं की ह्या चार कंडिशन ज्याच्यामध्ये गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन शंभर टक्के केलंच पाहिजे. काही गैरसमजुती आपण जाणून घेऊ. बऱ्याच पेशंट्सला गैरसमजुती असतात की गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन जर पेन सेटल झालं, पेन जर पेन किलरनं बंद झालं तर गॉल ब्लॅडरच्या ऑपरेशनची गरज नाही. तर हे पेन परत परत होऊ शकतं. त्याच्यामुळे गॉल ब्लॅडरचे पेन जर परत परत होत असतील, जरी ते तुमच्या पेन किलरनी किंवा औषधांनी बरे होत असतील तरी त्याचं ऑपरेशन केलं पाहिजे. पेन निघून गेलं म्हणजे ऑपरेशनची गरज नाही, हा एक मोठा गैरसमज आहे. दुसरं, Gall bladder शिवाय आपलं डायजेशन होणार नाही, ही पण एक गैरसमजुती आहे. Gall bladder नसलं तरी डायजेशनला प्रॉब्लेम येत नाही. Gall bladder हे पाण्याच्या टाकीसारखं असतं. ते Gall bladder लिव्हरमध्ये जे बाईल तयार होतं, लिव्हरमध्ये जे डायजेस्टिव्ह ज्यूस तयार होतात ते Gall bladder स्टोअर करून ठेवत असतं. जेव्हा याच्यामध्ये स्टोन जमा होतात तेव्हा त्याच्यामध्ये जागाच राहत नाही की हे ज्यूस आपण स्टोअर करून ठेवावे. त्याच्यामुळे Gall bladder काढलं तरी जे डायजेस्टिव्ह ज्युसेस लिव्हरमध्ये तयार होत असतात ते तयार होतच असतात, ते छोट्या आतड्यामध्ये येतात आणि छोट्या आतड्यामध्ये स्टोअर होत असतात, कारण आतडे आपली बऱ्यापैकी पंचवीस फूट लांब असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये स्टोअर होतात आणि जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा डायजेशन व्यवस्थित होत असतं. तर आज आपण जाणून घेतलं की Gall bladder स्टोनमध्ये गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन कोणत्या कंडिशनमध्ये करणे अगदी जरुरीचे आहे आणि गॉल ब्लॅडरच्या ऑपरेशन बद्दल काय गैरसमजुती पेशंट्स लोकांमध्ये आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.